Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नजरकैदेत ठेवले म्हणला, वडिलांचा निर्णय नाही शिवसेनेचा, पोराचा निर्णय म्हणला. आणि पोरानं आता वडिलांना नजरकैदेत ठेवले, बांधून ठेवले. नशीब तुमच्या नादाला लागलं नाही आणि हयात तुम्ही आमदार केलं नसता. आम्हाला त्यांचा नाद सोडला म्हणून फक्त त्या ठिकाणी आमदार झालो. आणि आता माझा प्रश्न आहे तुम्हाला, कुणाचे वडिल नजरकैदेत आहेत? अजून काय मुद्दाम सांगतोय, माझे वडीलच आमदार होणार आहेत, माझे वडीलच आमदार होणार आहेत. तुझ्या हिंमत असं तर चांग घेऊन जास्त माझे वडील आमदार होणार.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
काय झालं, याच्या आधी कार्यक्रमाला तुम्ही तर असायचा, नाहीतर 2-3 मंत्री तर सगळे एकाच वेळेला यायचे. कार्यक्रमाचं नियोजन थोडंसं कमी पडलं, लोकांची संख्या एवढी प्रचंड आली की तिथं थोडा आमचा गोंधळ उडला आणि तुमचं आदरातिथ्य आणि ह्याच्यामध्ये आमची थोडी पळापळ झाली, त्यामुळे कार्यक्रमामध्ये बराच त्या ठिकाणी प्रोटोकॉलमध्ये चेंज झाला आहे. मी वेळेचं महत्व घेऊन मी माझ्या ठिकाणी मनोगत सुरुवात करणार आहे. मी सर्वांना पहिल्यांदा तुमच्या सर्वांच्या ठिकाणी मनापासून बाबर कुटुंबियाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. तुम्ही अनिल भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या व्यस्त वेळेतून वेळ काढून या ठिकाणी आला, त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी तुमचं पहिल्यांदा स्वागत आणि आभार मानतो. देसाई साहेब, बरोबर 2019 साली याच ठिकाणी आम्ही कृषी प्रदर्शनाचा त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला होता. अशीच प्रचंड संख्येनं भाऊंच्यावरती प्रेम करणारे सगळे लोक त्या ठिकाणी आले होते. त्यावेळेला चंद्रकांत दादा या व्यासपीठावरती उपस्थित होते. सगळे भाऊंच्यावरती प्रेम करणारे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित होते. फक्त त्या कार्यक्रमात आणि आजच्या कार्यक्रमात फरक एवढाच आहे की आजच्या कार्यक्रमाला माझी आई उपस्थित नाही. माझी आई त्यावेळेला होती, आज तिचं अस्तित्व या कार्यक्रमामध्ये नाही. पण 4 वर्षामध्ये भाऊंचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा झाला. 19 नंतर कोविड आला, कोविडमध्ये वाढदिवस साजरा झाला नाही आणि ज्यावेळेला करायला पाहिजे होता त्यावेळेला शत्रूच्या घरावर सुद्धा एवढं मोठं संकट येऊ नये, एवढं मोठं संकट आमच्या कुटुंबावरती आलं आणि आमची आई आमच्यामधून निघून गेली आणि त्यामुळे वाढदिवस त्या ठिकाणी आमचा राहून गेला. मी पहिल्यांदा समोर बसलेल्या सर्व अनिल भाऊंच्या सहकाऱ्यांचं, व्यासपीठावरती प्रयत्न करत असलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी तुमचं आभार मानेन की इतक्या वर्षानंतर अनिल भाऊंचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा मी निर्णय घेतला, त्याबद्दल मी बाबर कुटुंबियांच्या वतीने तुमचं मनापासून या ठिकाणी पहिल्यांदा मी आभार मानतो.
संकट साहेब असं होतं की ज्याच्या घरातला माणूस जातो त्याच्याच घरातल्या माणसांना त्याची जाणीव होत असते. माणूस गेल्यानंतर आता उभारी कशी घ्यायची, कुणी कुणाकडे बघायचं, मी आणि दादाने भाऊंकडे बघायचं का भाऊनी आमच्या दोघांच्याकडे बघायचं आणि सावरायचं, असा कठीण प्रसंग ज्याला आमच्या घरावरती आला होता त्यावेळेला मला असं वाटतं आमचं जे कुटुंब तरुण निघाले, अनिल भाऊंसारखा माणूस परत खंबीरपणे उभा राहिलाय, ते फक्त आणि फक्त या समोर बसलेल्या लोकांच्या आशीर्वादावरती आणि या जनतेच्या प्रेमावरती आम्ही त्यातून तरुण निघालो आणि आज पुन्हा उभारी घेऊन आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि काम करतोय. साहेब, अनेक गोष्टींचा उहापोह करणं गरजेचं आहे. अनेक लोक वक्त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं भाषण केलंय. 45-50 वर्ष ज्या माणसांना खस्ता खाल्ल्या, गारडीसारख्या छोट्याशा ग्रामपंचायत सरपंच पदापासून सुरुवात केली आणि आज आमदारकीपर्यंत सलग म्हणजे 20 वर्ष अनिल भाऊ या ठिकाणी त्याचं लोकप्रतिनिधित्व करतात. ही एवढी मोठी शक्ती, एवढं मोठं प्रेम या समोर बसलेल्या आम जनतेनं मला भावना निश्चितपणे दिले असं मला वाटतं. मी काही अनुभव माझे सांगणार आहे, त्यांचा लोकप्रतिनिधींचा मी मुलगा म्हणून नाही, पण मी कार्यकर्ता म्हणून माझ्या डोळ्यात देखत घडलेल्या गोष्टींचं काही गोष्टी मला सांगणे या ठिकाणी माझं कर्तव्य आहे. साहेब, अनिल भाऊंची कार्यपद्धती माझ्यापेक्षा समोर बसलेल्या अनेक लोकांना माहित आहे. म्हणजे कार्यक्रमाला मी येण्यापूर्वी समोर बसलेले म्हणजे अनेक लोक 9 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित राहिले होते. आज साहेब तुम्ही जर वयस्कर व्यक्ती ह्यातले बघितले असेल तर ह्या व्यक्तींचा नातू म्हणजे तिसरी पिढी अनिल भाऊंच्यावरती ताकदीने प्रेम करते आणि त्यांच्या पाठीमागे उभा राहतो. एवढं प्रेम गेल्या 20 वर्षामध्ये, आम्ही 50 वर्षामध्ये अनिल भाऊंना यश आलं असेल, अनिल भाऊंना अपयश आलं असेल, पण जवळचा कार्यकर्ता कधी तुटला नाही, 1% पण कार्यकर्ता लांब गेला नाही. जो लांब गेलाय त्यातला एक बरेच जण आज उपस्थित आहेत. बऱ्याच जणांची इच्छा आहे की आता परत अनिल भाऊंच्या बरोबर यायचं आहे. हे कशामुळे घडतं? ते फक्त अनिल भाऊंच्या कामाच्या पद्धतीमुळे घडतं. 24 तास काम करण्याची भूमिका भाऊ साहेब तुम्हाला सगळ्यांना त्याचा अनुभव आहे. निश्चितपणे आम्ही ह्या लोकांसाठी जीवाचं रान करण्याची भूमिका अनिल भाऊंची असते. किती उदाहरण सांगू, अनेकदा असे वैद्यकीय प्रसंग आमच्यावरती मेडिकल इमर्जन्सी सुद्धा आले. मी तुम्हाला उदाहरण म्हणून साहेब सांगतो, त्यांच्या डोळ्याचं एकदा मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन झालं, डॉक्टरनी मला सांगितलं ऐकणार नाहीत पण तुला सांगतो म्हणले की त्यांना बाहेर सोडू नका, एक 7 दिवस तरी बाहेर गेले नाही त्याची खात्री करून घ्या. ऑपरेशन करून आम्ही घरी आलो साहेब, भाऊंना मी सांगितलं बाहेर पडायचं नाही. 1 वाजेपर्यंत मी घरात थांबलो, 1 वाजेपर्यंत भाऊ बाहेर पडले नव्हते. 1 वाजता मी बाहेर पडलो, 5-5:30ला परत आलो, भाऊ कुठे आहेत? तर भाऊ कॅनलवरती होते साहेब. गारडीला पाणी द्यायचं होतं, त्या टेंभूचं पाणी ह्या गारडीच्या आमच्या एवढ्यात सोडून हिंगणगाद्यापर्यंत पाणी पोहोचत होतं, सगळ्या बाजूला सारून भाऊ त्याला टेंभूच्या कॅनलवरती गेले होते. मागच्या 2 महिन्यापूर्वी एक ऑपरेशन झालं, डॉक्टरनं त्यांचा स्वभाव माहीत झाला. डॉक्टरनी सांगितलं एवढं मोठं ऑपरेशन झालं बाबासाहेब तुम्ही काय बाहेर पडू नका. मराठा समाजाचं आंदोलन चालू होतं, पाठिंबा द्यायला मी जातो म्हणून सांगितलं होतं, माझ्या आधी तसेच भाऊ त्या ठिकाणी चौकात जाऊन मराठा आंदोलनाला पाठिंबा देऊन आले. सगळ्यात हेलावणारा प्रसंग कुठला असेल, तर त्यांना कोविड झाला साहेब. त्यांची मानसिकता नव्हती की आपण घरातून बाहेर नाही पडायचं. 5 दिवस घरात थांबल्यानंतर ज्यावेळेला डॉक्टरनी त्या सल्ला दिला की आपण पुण्याला घेऊन जाऊया आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आम्ही त्यांना ऍडमिट केलं होतं. एक दिवस झाला, 2 दिवस झाला, तिसरा दिवस झाला. 3 दिवस झाल्यानंतर त्यांना काय ते एका रूममध्ये राहणं शक्य होत नव्हतं. डॉक्टरनी मला परमिशन दिली होती, मला दादा तुम्ही फक्त भेटून घ्या. त्यांनी खुर्ची आणली भाऊनी आणि त्या लॉबीत आणून ठेवली. नर्स म्हणली, क्या कर रहे हो, इधर क्यों बैठ रहे हो? भाऊ बोले, मुझे लोग देखने. त्यांनी विचारलं, आपके पहचान के है? पहचान के हो अगर न हो, अगर मुझे ठीक होना है तो मुझे सिर्फ लोग देखने. लोक हेच माझं औषध आहे, लोकांशिवाय मी राहू शकत नाही. ओळखीचा असू दे अगर नसू दे, ही भूमिका गेल्या 50 वर्षामध्ये अनिल भाऊ त्या ठिकाणी घेतली. आता जिच्यासाठी करायचं तिचंच अस्तित्व नाही. मी भाऊंना ह्या एक वर्षामध्ये खूप जवळून जाणण्याचा प्रयत्न केला. मी अनेक भाषणामध्ये माझं मनोगत व्यक्त करताना त्या ठिकाणी प्रयत्न केला. मी भाऊंना जेवढं बघितलंय पंत काका, तुम्हालाही त्यांची जाणीव आहे. आता त्यांचं असं झालंय की जिच्यासाठी करायचं तीच नाही, मग आता कुणासाठी करायचं? तर अख्खं आयुष्य राहिलेलं समर्पित करायचं ह्या लोकांसाठी, ह्यांच्यासाठी वाहून घ्यायचं आणि यांच्यासाठी प्रयत्न करत राहायचं, अशी भूमिका त्यांची घेतली. म्हणून मला असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी हा वाढदिवस आयोजित केलाय त्या सर्वांचं मनापासून मी त्या ठिकाणी आभार मानतो. अध्यक्षांनी त्यांच्या भाषणामध्ये एक खंत सांगितली, सामंत साहेब तुम्ही येण्यापूर्वी आधी महाआघाडी होती, आता महायुती आहे. मला असं वाटतं की महाआघाडीत असताना सुद्धा आमची एकच अडचण असते आणि महायुतीत असताना सुद्धा आमची अडचण एकच असते. आम्हाला साहेब विरोधक काँग्रेस राष्ट्रवादीचं नाहीच आहे, ती सगळी व्यासपीठावर आहेत मंडळी सगळी विरोधक आहेत ते कायमच असतात. की महाआघाडी सुद्धा आले, महायुती सरकार आल्यानंतर त्यांनी लगेच महाविकास आघाडी सोडली आणि महायुतीत आले. मला हरकत नाही असण्याबद्दल. म्हणजे फिरोजबेन त्यांच्या भाषणात सांगितलं की युतीचा धर्म पाळावा लागेल न पाळावा लागेल, त्याची काळजी अनिल भाऊंचे कार्यकर्ते करणार नाही. पाळायला लागू दे तर न लागू दे, अनिल भाऊच पुढचे आमदार होणार. तुमच्या कसलाही प्रसंग आमच्यावरती, अनेक लोक आज कसल्याही कशावरती बोलतायत, टेंभूवरती बोलतात साहेब, ज्यांना माहीत सुद्धा नव्हतं किती साली योजना मांडली गेली, कुणी मांडली गेली, काय त्याचं ध्येय आहे, काय त्याचं उद्दिष्ट, काय माहिती. दोन माणसांचा फरक तुम्हाला मी सांगतो, एका बाजूला अनिल भाऊ आहेत, एका बाजूला आपले विरोधक आहेत. अनिल भाऊंनी सलग 20 वर्ष निवडणूक लढतायत, यश पराजय बाजूला राहिला, पण अनिल भाऊ सांगतायत की ही योजना होणार आणि ह्या योजनेचं पाणी मी आणणार, ही सकारात्मक भूमिका मांडणार एका बाजूला माणूस होता आणि आमच्या विरोधातले माणूस होता, त्यांचं म्हणणं असं होतं की हे कधीही होणार नाही, स्वप्न आहे. कसलं स्वप्न? दिवा स्वप्न.
तुम्हाला कुणाला निवडायचं आहे ते लोकांनी ठरवलं साहेब. मी पंचायत समितीला उपसभापती होतो, जनावर पाठीमागे बघा साहेब, मला पाण्याची किंमत नव्हती. पंचायत समितीला ज्यावेळेला मी माणसांना पिण्याचं पाणी टँकरनं द्यायला लागलो साहेब, 186 खेपा माझ्या तालुक्यात होत्या, आटपाडीत 200-250 तालुक्याला आम्ही पिण्याचं पाणी टँकरनं देत होतो. त्यावेळेला मला कळलं की काय टेंभू होणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेला मला त्याची खरी जाणीव झाली साहेब. 300-350 टँकरनं पिण्याचं पाणी 1-2 दिवस नाही साहेब, 3 वर्ष सलग, 3 वर्ष माझा कार्यकाळ टेंभूचा आम्ही, माझा पंचायत समितीचा आम्ही पिण्याचं पाणी देण्यामध्ये घालवला. आणि 14 साली आम्ही लोकांना अपील केलं की तुम्हाला हे बदलायचं असेल तर तुम्हाला अनिल भाऊंना आमदार करावं लागेल. लोकांनी मान्य केलं अपील. 14 साली आमदार झाले साहेब, युतीचं सरकार आलं आणि 5 वर्षामध्ये ती योजना मार्गी लागली, आज पूर्ण झाली. आज साहेब एवढा मोठा दुष्काळ पडलाय पण कुठेही टँकर चालू नाही. आज साहेब अनिल भाऊंची तुलना झाली, डाळिंबानं झाली, द्राक्षानं झाली, ऊसानं झाली, दुधानं झाली, केळीनं झाली, हे सगळं उत्पन्न साहेब आमच्यामध्ये आहे. काल मी एका न्यूज चॅनलची मुलाखत बघितली, हिंगणगाद्यामध्ये मुलाखत घेत असताना त्या पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुमचं काय अवस्था होती, त्यानं सांगितलं मी दुकान लावतो, एकानं सांगितलं मी मुंबईला ड्रायव्हर होतो. आता खात्यात किती शिल्लक आहे माणूस सांगतो साहेब पैसे. त्यातला आता त्यांनी बाईक लावली नाही, पण तिने एका शेतकऱ्याला प्रश्न विचारला, मग आता कुणाच्या मागे राहणार? नाही म्हणलं अनिल भावना सोडायचं आहे ना, तर माझ्या फक्त एका पासाचं उत्तर विरोधकांनी द्यावं म्हटलं. अनिल भाऊंनी पाणी आणल्यामुळं हिंगणगाद्याला जेवढे पैसे एका वर्षात मिळतात तेवढा जर अनिल भाऊंच्या विरोधात देत असेल तर आम्ही एक टाका त्यांच्या विरोधात मागे जायला तयार आहे. त्यांनी विचारलं किती आले? 18 कोटी रुपये आलेत म्हणला, देतात का बघा एका गावाला. असं कुठली परिस्थिती आहे? अशा सगळ्या गावातली परिस्थिती आहे साहेब. सोसायटीमध्ये जमा केलेले ऊसाची रकमा बघितल्या तर तुम्हाला धक्का बसेल साहेब, हजारो कोटीचा टर्नओव्हर हा आमचा मतदारसंघ करायला लागलाय. ज्याच्या पाचवीला दुष्काळ बसला होता ती बदल्याची भूमिका तुम्ही सर्वांनी घेतली, तुम्ही ताकद लावली म्हणून त्या ठिकाणी आली. आज साहेब आम्हाला दोन्ही बाजूला हल्लाय, आम्हाला महायुतीतनंच हल्लाय, मला दोघांनाही उत्तर द्यायचं. मुळात साहेब 6वा टप्पा टेंभूच्या आमचा 6वा टप्पाचा जन्मच झाला 2019 साली. त्यावेळेला ते आपल्या विरोधात लढले होते, त्यांना तोपर्यंत काय माहित नव्हतं. दुर्दैवानं महाविकास आघाडी सरकार आलं, 19 ते 22 पर्यंत काहीच झालं नाही. हे भाषण करत होते, हे आमदार गेल्याशिवाय 6वा टप्पा होणार नाही, ही त्यांची भाषणं होती साहेब. कधी त्यांचं सरकार गेलं तुमच्यामुळं कळलं का त्यांना? कळलंच नाही कधी सरकार गेलं. आणि ज्या 6व्या टप्प्यात साहेब तुम्ही जर भाऊंच्या हात करत असाल साहेब तर आम्ही मंत्रिपदासाठी केलं नाही, आम्ही फक्त 6व्या टप्प्यात तुमचं सरकार बदललं, आम्ही तुम्हाला गेलो.
आणि आज तो टप्पा मंजूर झाला साहेब. टप्पा मंजूर होण्यापूर्वी 15 दिवसापूर्वी त्यांचा प्रवेश झालाय महायुतीमध्ये आणि आमच्या आधी बोर्ड लागला. आमच्या प्रयत्नामुळे सहावा टप्पा झाला. कुठं होता तुम्ही? महाविकास आघाडीत तुम्ही होता. तुम्ही 15 दिवसापूर्वी आल्या आणि तुम्ही सांगताय की आता आमच्यामुळे सहावा टप्पा मंजूर झाला. सहाव्या टप्प्यातली गावं माहित नाही, कोण 46 म्हणते, कोण 32 म्हणते, एकानं तर 17,500 कोटी मंजूर केले म्हणून सांगितलं. किमान तेवढी तरी माहिती घ्यायची. मग ह्या सगळ्या भलतापा आहेत त्या निश्चितपणे आमच्या समोरच्या लोकांना समजतात. त्या काही माणसं दूध करून आहेत. टेंगू म्हणलं की इथला बारका माणूस आणि वयानं 70-80 वर्षाचा माणूस सांगतो अनिल भाऊंशिवाय साहेब नाव घेत नाही, कारण निस्वार्थपणे त्या ठिकाणी काम केलंय. तुमच्या कसल्या अपेक्षा आहे साहेब, तुम्हाला माहित होतं का नाही आम्हाला माहित नाही, पण ज्या वेळेला तुम्ही सगळे गेला सुरतला त्याला मी देसाई साहेबांच्या बंगल्यावरती होतो जेवायला. एवढं सुद्धा काम करून मला लागले नाही, कुठं जाणार आहे तुम्ही. त्यांनी जेवायला घातलं, माझ्यासमोर चर्चा केली सगळ्या PS बरोबर, इकडेची मिटिंग उद्या तिकडे जायचंय, परवा तिकडे जायचंय, आम्ही आपलं मान डोलत बरोबर. 12 वाजता रात्री मी ज्याला निघालो त्यावेळेला मला भाऊंचा फेस टाइम आला. फेस टाइम आलेला मला असं आलं की बहुतेक काय गडबड, मी गाडीतून खाली उतरलो. भाऊ मला म्हणजे आम्ही गेलोय. ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला किती होते ते ना तुम्हाला माहित होतं ना आम्हाला माहित होतं. 10 होते, 20 होते, 40 होते, किती होते. जे गेले होते ना ते तुम्हाला मुद्दाम सांगतो, त्यांनी आयुष्याची सगळी कमवलेली राजकारणाची ताकद त्यांनी सगळी पणाला लावली होती आणि सगळे गेले होते ते तुमच्यासाठी गेले होते लक्षात. आता काही आमच्यातले महायुतीच्या दुसऱ्या पक्षातले नेते आम्हाला सांगतात की आम्ही तुम्हाला 19ला मदत केली, आता तुमचं काय तर करा, तुम्ही आता आमच्याला मदत केली तर. मला त्यांना जाणीव करून द्यायची. अध्यक्ष तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. 2017 साली साहेब जिल्हा परिषदची निवडणूक झाली. राष्ट्रवादी आणि काँग्रेस 28 वरती अडकले, भाजप 28 वरती अडकलं, आम्ही तिघच निवडून आलो. आम्ही तिघं तिकडे जाणार, तिथे सत्ता त्या ठिकाणी स्थापन होणार होती. सुहास बाबरला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करतो म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी पाठीमागे लागलं होतं. मला सुद्धा स्वप्न पडत होतं, मला लाल दिवाची गाडी साहेब दिसायला लागली कमी वयात, मला वाटलं जमते आता, पण माझ्या वडिलांनी सगळं नाकारलं आणि फडणवीस साहेबांनी सांगितलं की बिनशर्त पाठिंबा राहील, तुम्ही आमच्या मुलांना काय द्यायचं नाही. आणि जो आता बोलतोय नाही तो त्याला माझ्या बरोबर समाज कल्याणचा सभापती झाला. ही माझी पहिली मदत आहे तुम्हाला. अध्यक्षपद डावलून तुम्हाला आम्ही तुमच्या बरोबर आलो. साहेब, जे आज आमच्या मदतीची अवहेलना करतायत, 19 साली हे सगळे लोकसभेला विरोधात होते भाजपचे, एकटंच आम्ही होतो फक्त.
खासदार भाजपच्या निवडून आणण्यामध्ये मोदींना पंतप्रधान करायचं आहे म्हणून आम्ही धडपडलो आणि या ठिकाणी इथला खासदार निवडण्याची भूमिका आमच्या पक्षाने घेतली, आमच्या कार्यकर्त्यांनी घेतली, ती आमची दुसरी मदत. 19ला महाविकास आघाडी सरकार आलं, झडपीचे सगळे पदाधिकारी बदलले, सगळ्या राज्यात निरोप गेला साहेब की आता महाविकास आघाडी बरोबर जायचं आहे. भाऊ आपण गेलो का? आपण गेलो नाही. भाऊनी स्पष्ट सांगितलं, माझ्या नेतृत्वात बसत नाही. महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर साहेब आम्ही त्याला भाजपला पाठिंबा दिला आणि भाजपचा अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळे पदाधिकारी केले. ही आमची तिसरी मदत आहे. आता कुठली मदत काय? तुमच्या गावातून तुमच्या स्टेजवर मी सांगितलं होतं, तुमचं अनिल भाऊंसाठी देणारं प्रत्येक मत हे तुमच्याकडे तुमच्या आमदारकीला तुम्हाला मदत केली जाईल. झाले ना आमदार. मला असं वाटतं की त्यांच्यापेक्षा काही पटीनं मदत कुणी केली असेल भाजपला तर त्या ठिकाणी अनिल भाऊंनी केली. आता सुद्धा मी तुम्हाला सांगतो, आधी लोकसभा आहे, आम्ही आमच्या पक्षाचा 100% त्या ठिकाणी निर्णय मान्य करू. त्यामुळे तुम्ही मदतीची न्यायची कुणी काही काढायची आवश्यकता नाही. पण आमदार का व्हायचं आहे? कशासाठी आमदारकी पाहिजे? काय तर स्वप्न पाहिजे, काय तर ध्येय पाहिजे, काय करायचं आहे म्हणून त्या ठिकाणी आमदार पाहिजे. अनिल भाऊंना थांबवायचं का थांबवायचं आहे? तुमच्या रस्त्यांची कामं झाली नाहीत साहेब, प्रचंड कामं झाली. पाण्याचं काम झालं नाही, प्रचंड काम झाले. सबस्टेशनचे काम झालं नाही, प्रचंड कामं झाले. गावातल्या गटारीपासून त्या रस्त्यापर्यंत, पाण्यापर्यंत या मतदारसंघामध्ये साहेब 2 जिल्हा उपरुग्णालय मंजूर झाले, उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले. प्रत्येक गावाला सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय. असं असताना मग अनिल भाऊ आमदार का नको आहे? फक्त हौस आहे साहेब विरोधकांना. का तोच आमदार व्हायचं. माझे वडील आमदार होते, मला पण आमदार व्हायचं. ज्यावेळेला शिवसेनेचा प्रवेश झाला साहेब 14 साली, त्यावेळेला माझ्यावरती भाषण केलं होतं इथे येऊन सगळ्यांनी की वडिलाला नजरकैदेत ठेवले म्हणला, वडिलांचा निर्णय नाही शिवसेनेचा, पोराचा निर्णय म्हणला. आणि पोरानं आता वडिलांना नजरकैदेत ठेवले, बांधून ठेवले. नशीब तुमच्या नादाला लागलो नाही आणि हयात तुम्ही आमदार होऊन दिले नसता आम्हाला. त्यांचा नाद सोडला म्हणून फक्त त्या ठिकाणी आमदार झालो. आणि आता माझा प्रश्न आहे तुम्हाला, कुणाचे वडील नजरकैदेत आहेत? अजून या व्यासपीठावरून सांगतोय, माझे वडीलच आमदार होणार आहेत. तुझ्या हिंमत असेल तर सांग घेऊन जास्त माझे वडील आमदार होणार आहेत. मुघल साम्राज्य असल्याकडे ढकलून लागा वडिलांना चाललाय पुढे, बांधून ठेवलं, मान्य करणार नाहीत लोक, लक्षात घ्या साहेब. समोर आलेली गर्दी फक्त भाऊंसाठी आली, फक्त तुम्ही पहिल्यांदा आमच्याकडे येत आहे म्हणून लोक तुमच्यासाठी आले. मी या व्यासपीठानं तुमचा वेळ घेणार नाही, मला माहिती आहे आज तुमच्या सुद्धा बंधूंचा वाढदिवस, पण तुम्ही येताय म्हणून मी थांबवून ठेवलं होतं माझं भाषण. तुम्ही जोपर्यंत येत नाही तो मी यांना विचारलं, बोलू का सांगून साहेब नाही, थांबा त्यांना येऊ द्या म्हणून.
तर तुम्हाला सुद्धा सांगावं लागेल, आम्ही साहेब तुम्हाला मंत्रिपद मागितलेलं नाही, तुम्ही मंत्री झाला आम्हाला आनंदच. तुम्ही कर्तृत्वाने दोघंही तुम्ही ताकदीने का त्या ठिकाणी काम करताय. महाराष्ट्रामध्ये दोन मंत्री आज कदाचित ज्यांचं नाव मागच्या वेळेला नव्हतं, की दोन्ही मंत्री आज आपल्याला महाराष्ट्रातले 2 नंबरच्या मंत्र्यांच्या रेसमध्ये दोघं मंत्री दिसत आहेत. एवढं चांगलं काम करण्याची भूमिका घेत आहेत. मतदारसंघाला साहेब मंत्रीपद आम्हाला अपेक्षा नाही, आम्ही तुम्हाला काही मागणार नाही, पण तुम्हाला सुद्धा ज्या ताकदीने तुम्ही आज पण भाऊंच्या पाठीमागे उभं राहिलाय त्याच ताकदीनं तुम्ही इथून पुढे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी तुम्हाला आमच्या पाठीमागे ताकद उभी करावी लागेल. मी तुम्हाला शेवटी असं आहे, तुम्हाला माझा स्वार्थ आहे, तुम्ही येण्यासाठी मी माझं भाषण देसाई साहेबांना त्यांनी ताकद दिलेच, म्हणजे ते छोट्या मोठ्या प्रत्येक कार्यक्रमाला आमच्या उपस्थित आहे. त्यांच्या मतदारसंघातला साहेब 2.5-3 कोटी, 3 कोटीचं पूल आहे साहेब. तिथे शितोळींची आमची भावकी आहे, त्यांच्या देवात जाणारा पूल ना देवघर, त्यांनी कसलीही न घेता त्यांनी 3-3.5 कोटी रुपये त्यांनी मंजूर करून दिले. जे सांगाल ते तुम्ही करताय. आता साहेब तुमच्यावर आमचं काम आहे, म्हणून मी थांबलो तुमच्यासाठी बोलायला. आता पाणी आलं साहेब, आता शेतीचं उत्पन्न कल्पनेच्या पलीकडचं आहे. आता एका घरात एक शेतकरी जरी असला तरी दुसरा कुठेतरी त्याला रोजगार दिला पाहिजे. तुम्ही उद्योगमंत्री आहात, आमचं गाव आमचा तालुका ह्याच्या आधी कुठेच नव्हता, आता तो राज्याच्या नकाशावरती आलाय, देशाच्या नकाशावरती आलाय. आमच्या गला व्यावसायिकांनी अख्ख्या देशभर नाव कमवलंय सोने चांदीच्या व्यवसायातनं. आता तुमची साहेब जबाबदारी आहे की आम्ही आता राष्ट्रीय महामार्गावरती आलोय, आमच्याकडे पाणी भरपूर आलंय, स्किल लेबर साहेब आमच्याकडे खूप आहे. तुम्ही उद्योगमंत्री आहात, माझी तुम्हाला हात जोडून एवढीच विनंती आहे, आटपाडी असेल, खानापूर असेल, तासगाव असेल, आमच्या मुलांच्या रोजगारासाठी इथं जास्तीत जास्त कंपनी यावा यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. तमाम लोकांचे जे समोर भाऊंवरती प्रेम करणारे लोक या ठिकाणी आले, त्या सर्वांचा आमच्या कुटुंबाच्या वतीने मी मनापासून आभार मानतो आणि तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.